नमस्कार, नव महाराष्ट्र या न्यूज चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या मनापासून स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर बकासुर या नावाची चर्चा आहे, कारण की दोन ते तीन मैदानामध्ये बकासुर हा पराभूत झालेला आहे. बकासुर पराभूत झाल्यामुळे सध्या बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा शौकीन मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करताना दिसत आहे. मित्रांनो, काल बकासुर बकासुर चेकअप एका प्रसिद्ध डॉक्टरकडून झालं. त्यावेळेस बकासूरच्या पोटामध्ये हा तारेचा तुकडा निघाला. त्याच तारेमुळे बकासुर काही मैदानामध्ये हा पाहिजे तसा धावू शकला नाही, त्यामुळे पराभूत झाला असं सध्या सांगण्यात येत आहे. कारण की जी तार काढली आहे त्या त्यामुळेच बकासुर पाहिजे तसा मैदानामध्ये स्पीड धरू शकत नव्हता, कारण की बकासूरच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या तारेमुळे इन्फेक्शन हे झालेलं आहे असं डॉक्टरांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे बकासूरला काही दिवसांचा आराम.